नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी आली समोर. ठाकरेंनी चालवली चाल, ठाकरेंच्या जाळ्यात भाजप ही अडकली. ठाकरेंनी दिला भाजपाला मोठा झटका. बड्या नेत्यांचा झाला ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्याअगोदर आपण जर ठाकरेंचे कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या जिल्ह्यातून बघत असाल त्या जिल्ह्याचे आणि शहराचे नाव सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी फडणवीसांनी eknath shinde यांना कशी आणि कुठल्या प्रकारे मदत केली हे संपूर्ण महाराष्ट्रासहित देशालाही चांगलं माहीत आहे. आधी फडणवीसांनी शिंदेंना संपर्कात साधलं आणि त्यांना विश्वासात घेतलं आणि शिवसेना फोडली आणि शिंदे यांच्या पाठीवर त्यांनी हात ठेवत तुम्ही फक्त लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे असं म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गढूळ वातावरण तयार करायचं काम या भाजपाने केलं. आणि भाजपाने आपल्या सत्तेचा गैरवापर करत ईडी सीबीआयला हाताशी धरून eknath shinde यांच्या सोबत देऊन त्यांनी ठाकरेंची शिवसेनेमधील आमदार खासदारांना भीती घालण्यास सुरुवात केली. जर तुम्ही आमच्याकडे नाही आलात तर तुमच्यावर आम्ही कारवाई करू, तुम्हाला जेलमध्ये टाकू असा इशाराही यावेळी देण्यात आला. मात्र दुसरीकडे uddhav thackeray हे शांत आणि संयमी नेतृत्व ठेवून सगळे हे कटकारस्थान उघड्या डोळ्यांनी बघत होते. ठाकरे हे सुद्धा काही कच्च्या गुरुचा चेला नाहीत. त्यांच्या अंगातही हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे रक्त नसानसात भिनले आहे. आणि म्हणतात ना, जेवढी शांतता आज आहे ती शांतता भविष्यात एक भले मोठे वादळ घेऊन येते. आणि त्या वादळाची सुरुवात ठाकरेंनी आपले बंधू राज ठाकरे यांच्या सोबतीने सुरू केले आणि त्याचा फायदा ठाकरेंना होताना दिसून येत आहे. मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला असे काही दोन धक्के दिले आहेत ज्यामुळे फडणवीसांचे टेन्शन चांगलेच वाढले आहे. भारतीय जनता पार्टीमधील दोन या बड्या नेत्यांनी भाजपाला रामराम करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून धगधगती मशाल हाती घेतली आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्याअगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राज्यभरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. तसेच पक्षांतर, गटबाजी आणि नाराजी नाट्य यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये उलथापालथ पाहावयास मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर वणीमध्ये भाजपाला गळती लागली असून ठाकरे गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. ठाकरे गटाच्या पाठीशी मोठा जनसमर्थन लाट उमटत असल्याचं चित्र आहे. यवतमाळच्या वणीमध्ये ठाकरे गटाची ताकद वाढली असून भाजपामधील दोन माजी जिल्हा परिषद सदस्यांनी ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या या पक्षप्रवेश मातोश्रीवर पार पडला असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत कमळची साथ सोडत हाती मशाल घेतला आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्यासह विधानसभा मतदारसंघातील भाजप आणि काँग्रेसमधील शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका पाहता ठाकरे गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. या इन्कमिंगमुळे वणीमधील स्थानिक राजकारणात मोठा भूकंप होत असल्याचंही बोललं जात असून येत्या काळात यवतमाळ जिल्ह्यात ठाकरे गटाची राजकीय पकड अधिक घट्ट होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.